नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. अडीच लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकशे त्रेपन्न कोटी पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात पैसे आले आहे की नाही या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. तुमचे बँक खाते तुम्हाला चेक करायचे असेल तर हा व्हिडिओ आहे स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात एकशे त्रेपन्न कोटी विमा रक्कम जमा करण्यात आली आहे. त्यासाठी निधी वितरित करण्यात आला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार बावीसमधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा कंपन्यांच्या माध्यमातून दोन लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे त्रेपन्न कोटी रुपये नुकसान भरपाई रकमेचे वाटप वाटप करण्यात आले आहे. संभाजीनगर जिल्ह्याला मिळालेल्या पीक विमा रकमेपैकी सर्वाधिक तेवीस टक्के हिस्सा म्हणजे बत्तीस कोटी ब्याऐंशी लाख रुपये गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले आहे. गेल्या हरी खरीप हंगामात सात लाख एकोणपन्नास हजार एकशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना पीक विमा काढला होता. त्यापैकी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या दोन लाख सत्तेचाळीस हजार सातशे वीस शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी विमा कंपनीकडे अर्ज केला होता. त्यासाठी एकूण एकशे त्रेपन्न कोटी बावन्न लाख एको एकोणसत्तर हजार एकसष्ट रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांना जून अखेरीस विमा कंपनीकडून वितरित करण्यात आली आहे. बँक खात्यात विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या वर्षीची पेरणी करण्यास मोठा हातभार लागणार आहे. यामध्ये सर्वाधिक पन्नास हजार सहाशे एक्क्याण्णव लाभधारक गंगापूर, सर्व सर्व सर्वाधिक कमी सहा हजार पन्नास लाभधारक छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शेतकरी असल्याचे आकडेवारीनुसार दिसून येत आहे. पीक कापणी प्रयोगाच्या आधारे मंडळनिहाय आकडेवारीच्या नुकसान भरपाई झाल्याचे आढळून आल्यास अशा शेतकऱ्यांना जुलैच्या पहिल्या आठवड्यात विम्याद्वारे मिळू शकते. तालुका शेतकरी संरक्षण विमा प्राप्त शेतकरी आणि रक्कम बघणार आहोत. वैजापूरमध्ये आपल्याला एकोणीस कोटी तेहतीस हजार तेहतीस लाख एकोणसत्तर हजार रुपये रक्कम वितरित केल्यात आहे. सिल्लोडमध्ये तेवीस कोटी चौतीस लाख बासष्ट हजार, तर गंगापूरमध्ये पस्तीस कोटी ब्याऐंशी लाख त्रेसष्ट हजार, कन्नडमध्ये एकवीस कोटी सत्त्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार, पैठणमध्ये पंधरा कोटी साठ लाख एकोणतीस हजार, मध्ये तीन कोटी बहात्तर लाख पंच्याऐंशी हजार, फुलंब्रीमध्ये दहा कोटी चाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार, खुलताबादमध्ये आठ कोटी अकरा लाख एक्क्याण्णव हजार, तर सोयगावमध्ये बारा कोटी अडतीस लाख सोळा हजार अशा प्रकारे निधी वितरित करण्यात आलेला आहे. तालुक्यात सर्वाधिक एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे एकाहत्तर शेतकऱ्यांनी, तर त्या खोला खालोखाल कृषी मंत्र्यांच्या सिल्लोड तालुक्यातील एक लाख सतरा हजार आठशे सत्त्याऐंशी शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. गंगापूर तालुक्यातील एक लाख एक्क्याण्णव हजार आठशे पाच शेतकऱ्यांनी विमा संरक्षण घेतले होते. वैजापूर तालुक्यातील तेहतीस हजार एकोणतीस शेतकऱ्यांना एकोणीस कोटी तेहतीस लाख एकोणसत्तर हजार रुपये निधी वितरित करण्यात आला. सिल्लोड तालुक्यातील अठ्ठेचाळीस हजार सातशे शहाण्णव शेतकऱ्यांना सव्वीस कोटी चौतीस लाख बासष्ट हजार रुपये, तर गंगापूर तालुक्यातील पन्नास हजार एक्क्याण्णव शेतकऱ्यांना सर्वाधिक पस्तीस कोटी ब्याऐंशी लाख त्रेसष्ट हजार रुपये प्राप्त झाले. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. या व्यतिरिक्त नवीन काही अपडेट आले तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ आता येथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.